सरस्वती शेट्टी आलेले आहेत, त्यांचं या ठिकाणी माजी शहराध्यक्ष आहेत, त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. यानंतर मी वेळेअभावी सरांना पुढे संभाजीनगर आणि पुढे नांदेड तेलंगणा असा दौरा आहे, वेळ न घेता सर्वांच्या बरं ताईंना विनंती करतो आपण मनोगत व्यक्त करावं. निशिगंधा ताई, एकदा जोरदार टाळ्या.
जय शिवा, सर्वांना माझा नमस्कार. मी याच्यासाठी आलेली आहे सरांना, म्हणजे आमचं एक निवेदन देते सरांना, त्याच्यासाठी मी इथे तुम्हाला म्हणजे सांगण्यासाठी आलेली आहे की आम्ही आता ठाणे महानगरपालिकेमध्ये आशा वर्कर म्हणून जवळजवळ 12 वर्ष झाली मी काम करते. तर सर आता आमचा पण मोर्चा होता, जवळजवळ 55 दिवस आम्ही मोर्चा केला आणि 18 दिवस आम्ही रात्रंदिवस आझाद मैदानावर महिला सर्व झोपत होतो, तिथेच खात होतो, पित होतो, कुठे वॉशरूमची सोय नाही, कशाचीही सोय नसताना पण आम्ही तिथे खूप लढलो. पण तरी पण आम्हाला म्हणजे विरोधी पक्षनेते कोण कोण आमदार खासदार वगैरे भेटायला आले, पण जे आपले आता सत्तेमध्ये आहेत ते कोणीही आमदार कोणीही आम्हाला भेटायला आले नाही. आणि मुख्यमंत्री साहेबांची संघटनेची मिटिंग झाली तर मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की तुम्ही 1 तारीखपासून तुमचा संप मागे घ्या, मी तुमच्या मागण्या मान्य करीन. पण आम्हाला काही दिलं नाही. 2 महिने झाले आम्ही संपावर होतो, काही दिलं नाही. एवढं आम्ही लढलो पण आमच्या मागण्या कोणी मान्य केल्या नाही, आमचा कोणीही विचार केला नाही. कोरोनामध्ये एकही रस्त्यावर कोणी नसताना आम्ही आशा वर्कर फक्त सर्व लोकांसाठी झटत होतो, काम करत होतो, स्वतःच्या जीवाची पर्वा न करताना. आमच्या एक एक आशा वर्करकडे 6-6 हजार लोकसंख्या आहे. आम्ही रात्रंदिवस रात्री 9-9 वाजेपर्यंत घरी गेलो, एवढी आम्ही कामं केली, तरी पण आम्हाला कोणाला दया येत नाही. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला विनंती करते की तुम्ही आमच्या संघटनेशी संपर्क करा आणि आमच्या संघटनेशी जॉईन होऊन आमच्यासाठी तुम्ही काहीतरी करा महिलांसाठी. धन्यवाद सर.